काय होत रे तू? हे तू वत टोमॅटो, मी पण वाटणार आहे.
ओ डोले.
नाही नाही, जमणार नाही अजिबात.
खाली करा, चला, 60 रुपये चला.
कुणी असू द्या, मला नाही जमणार, नाही जमणार.
अहो, 60 रुपयांनी खाली करा.
हे माझं इकडं मी होणार नाही घेणार ते, मी पण वाटणार.
अहो, घेतात ते. अहो, ते घेतात.
काही घेऊ नका आले. शेतकऱ्यांना कोणीच नाही होता, त्याशिवाय जमणार नाही. मार्केटमध्ये कुणीच वाली नाही.
आता काय घेता घरी जायचं टायमिंगला?
विकारी करा, शेतकऱ्यांना मजुरी सुद्धा परवडत नाही. हा? ही पद्धत आहे काय व्यापाऱ्यांची? सगळ्यांची कंडी करतात व्यापारी हे.
नाही, व्यापाऱ्यांची गंडी
आणि शेतकऱ्यांची लूट करतात. हा?
हा.
शेतकऱ्यांची लूट करतात हे. एकमेकाची कंडी करतात हे.
तुम्हाला
हा? ही पद्धत आहे काय व्यापाऱ्यांची? हे होता ना सगळ्यांनी कसं तुम्ही बांगड्या घातल्या असेल तर जा घेऊन.
त्याला सवय झाली फुकट देत नाही ना.
हा, शेतकऱ्यांना
फुकाट फुकाट काय सवय झालेली त्यांना.
बघायची
हे फुकाट माजलेले बोके आहेत इथं सगळे.
माझ्यावानी तुम्ही याला माल घ्या, त्याला माल घ्या म्हणता का रे? ही पद्धत आहे काय?
9:30ला मार्केट चालू होते, अजून व्यापारी येत नाही.
मार्केट चालू करता उन्हाळा उन्हात तापून ठेवला का?
यांना फुकाट द्या खायला यांना.
शेतकऱ्यांचं वाटोळं चालवलं यांनी.
बाळाव गेले काय, हा पटत नाही, तो पटत नाही, मग घ्यायचा काय म्हणा मग.
एक आणि 2 रुपये किलोनी तुम्ही मार्केटला माल घेता काय? ही पद्धत आहे काय? आणि चिट्ट्या दिलेल्या परत माल घेऊन जाता काय? माल परत पाठवताय. हा, ही पद्धत आहे काय तुमची? काय लागलाय माल पिकवता आणि हा? एवढा कष्ट करून माल पिकवलाय कशासाठी? जख मारायला नाही हे करायचं. हा, हे काय आणायचं आण्या उठाला आम्हाला म्हणून आम्ही मार्केटला माल आणतो काय? चालेल, किमती करतात शेतकऱ्यांच्या.
कुठं गेले फुकाट खाणारे? या, फुकाट आहे फुकाट. न्या न्या भरून न्या फुकाट खाणाऱ्यांनो या.
न्या, कोणाला न्यायचं त्यांनी न्या.
शेतकऱ्याला काय रुपया मिळत नाही शेतकऱ्याला. काय?